भिवंडी महापोली येथील रहिवाशी आमीन शेख याने तीन जणांकडून व्याजाने एक लाख ऐंशी हजार रुपये घेतले होते. तीन लाख तीस हजार रुपये परत आमीन शेख याने व्याजासह परत केले. मात्र जास्त व्याज दराचा तगादा लावत सतत जास्त पैसे मागण्यासाठी त्याला मानसिक शारीरिक त्रास देत असल्याने अखेर आमीन शेख यांनी विष पिऊन आत्महत्या केली. मात्र आत्महत्यापूर्वी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याची माहिती समोर आली. या व्हिडिओच्या आधारे व अमीनच्या भावाच्या फिर्यादीवरून गणेशपुरी पोलीस ठाण्यात तब्बल एक महिन्यानंतर तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आले असून एकाला अटक केली आहे तर दोन जण फरार झाले आहेत. पुढील तपास गणेशपुरी पोलीस करत आहेत.
चार महिने तीन महिने बाहेर आम्ही चांगला घाबरू नका, तुमचे पैसे मिळतील. माझ्या मुलाला या पण नाही मी विचारला का बा यांचं किती पैसे गेले, ते काय म्हणून बोलायचे माझे तीन लाख वीस हजार, दुसरा काय बोलतो माझे दीड लाख, एक बोलतो माझे दोन चाळीस.
ठीक आहे, तुमची अपेक्षा काय पोलिसांकडून?
हा, माझी अपेक्षा एवढीच आहे का यांना शासन झाला पाहिजे, माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. माझा मुलगा यांच्याकरता मेलेले आणि म-, म-, माझ्या मुलाने सहा लाख भरले का सात लाख भरले तेव्हा माझ्या मुलाने वीस नाही खाल्ला आणि पंधरा ना वीस हजार करता माझ्या मुला वीस खाऊ शकत नाही. यांचे टोटल मुले आणि मा-, माझ्या मुलाला महाराज रात्री दीड वाजता एक वाजता बारा वाजता ह्याचा ब-, ब-, फोनवरती बोलवायचे, इकडे तिकडे जायचे, पोरं रात्री दोन अडीच वाजता आले तो घरवली सांगायचा मी, मी दोस्ताकार घरवली जे आजारी मी दोस्तांना आम्हाला ही काही काही मालूम नाही. अचानक मी पण भिवंडी त्या चालू लग्नाला तर मला फोन आला का म्हणजे वीस वीस खाल्ला कशाला, एवढूसे पैसे होते बरे. माझा भाचा गेला पंधराचे होतो पंच्याण्णव हजार रुपये आहेत आणि ब-, एक दिवसाला एक एक हजार रुपये एक ह्याचा अमन. हा, आणि रहमानला एक दिवस रहमानला बोलले, मा-, मी फोन केला मा-, मा-, त्या माझ्या मुलाला, तर माझ्या मुलाने काय सांगला, रहमान बोलतो असा बोलतो तर बोलतो तुझी आस ना तुझी बायको माझ्या भावाच्या खाली फरणकडे झोपायला एक रात्र जाऊन दे आणि माझे चोवीस हजार रुपये आहेत ते मला आणून दे. फक्त एवढाच मला न्याय पाहिजे, माझे मला पैसा नको ना अडका नको. मा-, स-, साहेबांनी पण गणेश पूजा आम्हाला साथ दिलेला आहे आणि त्याही आम्हाला आश्वासन दिले आहे, त्यांचा मी धन्यवाद करतो.
माझा भाऊ कामिल हमीद शेख गेले वर्षी एप्रिल महिन्यात त्याच्यावर कर्ज झाला आठ लाख रुपये. ते आठ लाख रुपये आम्ही नोव्हेंबर महिन्यात फेडलं. बचत गटचे पैसे घेऊन इथून तिथून भावाई सगळे आम्ही मोकळं करून त्यांचे पैसे दिले. पैसे व्याजाने घेतले होते माझ्या भावानी. ते व्याज देणारे माणसा अमान बाबे, रहमान कोतकर आणि मुन्ना शेख उर्फ बाउद्दीन अन्सारी याही टोटल ए टू झेड व्याजाने आता एक लाख रुपये त्याच्यात होतं रहमान कोतकरचे. रहमान कोतकरनी त्याचे वसूल केले तीन लाख तीस हजार रुपये, त्याचे उरलं फक्त तीस हजार रुपये वरचं. नोव्हेंबर महिना, ऑक्टोबर महिना पण ते तीस हजारची आम्ही आम्ही घेतली का आता दोन दोन तीन तीन हजार करून हे पैसे तू घे आमच्याकडून. आणि अमान बाबाचे उरले आणि त्याचा जोडीदार बाउद्दीन अन्सारी उर्फ मुन्ना शेख याचे उरले पंधरा हजार रुपये. तरी त्यांनी त्याच्या नावाचा कामिल शेखच्या नावाचा चेक घेतला. आम्ही मुलका हे पैसे तुम्ही देतील का नाही देतील, ते पैसे त्यांना सुद्धा देऊन आता नोव्हेंबर ते डिसेंबर महिन्यात हे दोन महिन्यात काय असा प्रकरण घडला का माझ्या भावाने आठ लाख लाखाचा जो व्याजाचा कर्ज होता त्याबद्दल विष नाही खाल्ला. माझी भावना एकोणतीस तारखेला एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला विष खाल्ला आणि चार जानेवारी दोन हजार पंचवीस ला त्याचा मृत्यू झाला. आणि याचं कारण काय का दोन महिन्यात जे माणसांनी आठ लाखाच्या विषयात विष नाही खाल्ला ते माणसांनी फक्त तीस ते चाळीस हजार रुपयासाठी विष कशाला खाल्ला, असा याही कुठला मानसिक प्रकरण केलेला आहे ते आम्हाला माहिती करायचं आहे. आम्हाला न्याय पाहिजे या बाबतीचा. आणि राहिला सवाल पोलिसांचा, त्यांनी आम्हाला सहकार केलेला आहे याबद्दल. माझ्या भावाने एकोणतीस तारखेला विष खाल्ल्याचे पहिले तीन व्हिडिओ क्लिअर कट बनून गेलेला आहे याबद्दल. का मी विष माझे विष खाण्याचं कारण काय, तर ते व्हिडिओ लोकांसमोर यायला पाहिजेत, पब्लिक समोर आले पाहिजेत. आणि काय आहे का कुठला गुंडागर्दी चाललेली आहे याच्यावर तपासणी झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय भेटला पाहिजे. आज माझ्या भावाच्या जोडीला झालेला आहे, उद्या कोणाच्या जोडीला व्हायला पाहिजे नाही. ही फक्त एवढी अपेक्षा आहे, जर वीस हजार रुपयासाठी तो माणूस तीन लाख रुपये वसूल करतो आणि वाचलेले उरलेले वीस हजार रुपयासाठी तो मनुष्य बोलतो का तुझी बायको ना तुझी बारा वर्षाची मुलगी माझे खाली झोप, तर ते माणसाला काय देणार दंड ना काय न्याय त्याचा करणार कोर्ट, ते नाही समजो. आम्हाला न्याय पाहिजे.